काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी आज भोकर विधानसभा मतदारसंघाच्या सदस्यत्वाचा राजीनामा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे दिला आहे. त्यानंतर अशोक चव्हाण यांच्या निवासस्थानाबाहेर शुकशुकाट पाहायला मिळत आहे. चव्हाण यांच्या निवासस्थानावर नेहमी कार्यकर्त्यांची रेलचेल सुरू असते, मात्र आज शुकशुकाट पाहायला मिळत आहे. अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर माजी विधान परिषद सदस्य अमरनाथ राजूरकर आणि काँग्रेस पक्षाचे जिल्हा प्रवक्ते संतोष पांडागळे यांनी देखील राजीनामा दिल्याची माहिती मिळते. याबाबत अधिकची माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी पवन यांच्याकडून.
काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी आज भोकर विधानसभा मतदारसंघाच्या सदस्यत्वाचा राजीनामा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे दिला आहे. आज आपण त्यांच्या निवासस्थानासमोर आहोत. तुम्ही त्यांच्या निवासस्थानासमोर पाहू शकता, आनंद निलयम या निवासस्थानासमोर मी आहे. या ठिकाणी नेहमी कार्यकर्त्यांची रेलचेल सुरू असते, परंतु अशोकराव चव्हाण यांनी राजीनामा दिल्यानंतर या ठिकाणी सर्वत्र शुकशुकाट पाहायला मिळत आहे. अशोकराव चव्हाण यांच्या राजीनामानंतर माजी विधान परिषद सदस्य अमरनाथ राजूरकर यांनी देखील nanded शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्षपदाचा व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी आणि इंडियन नॅशनल काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे दिला आहे. त्यानंतर काँग्रेसचे जिल्हा प्रवक्ते संतोष पांडागळे यांनी देखील आपला राजीनामा जो आहे तो दिला आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात आणि nanded जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. एक वर्षापासून अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा सुरू होती. भाजपचे जे काही नेते आहेत त्यांच्याकडून वारंवार सांगण्यात येत होतं, माध्यमांशी बोलताना त्यांच्याकडून सांगण्यात येत होतं की अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये प्रवेश करणार, परंतु आता अशोकराव चव्हाण यांनी राजीनामा दिल्यानंतर आता अशोकराव चव्हाण खरंच भाजपमध्ये प्रवेश करणार का हा प्रश्न मात्र सध्या तरी गुपित आहे. परंतु nanded जिल्ह्यामध्ये आता अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये प्रवेश करणार या चर्चेला उधाण आलेलं आहे. कॅमेरामॅन दिनेश सोबत मी पवन जगडमोर, deshonnati digital, nanded.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.